कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या कोर्टामध्ये का या कामाचं दोषारोपत्र दाखल झालेलं आहे त्या दोषारोपत्रातले बरेचसे कागद आहेत ज्या आरोपींना मिळणं गरजेचं आहे ते अजून मिळालेलं नाही आणि त्याच्या मी मागणी केलेली आहे पुढच्या पण मिळून जाईल मागणी केली आहे ते सगळ्या कागदपत्रांवरती स्पेसिफिक अर्ज दिलाय पुढच्या तारखेला आपल्याला समजून जाईल अर्धवट नाही काही कागदपत्र कोर्टाच्या मूळ फाईल मध्ये आहेत ते आरोपींना उपलब्ध झालेलं नाही सोबत देणं गरजेचं नाही ते काही वन्स म्हणजे जबाब असतात की जे कॉन्फिडेन्शियल असतात ते मेहरबान कोर्टासमोरच ओपन होतं रुटीन प्रॅक्टिस माझं नाव ॲडव्होकेट विकास खाडे फ्रॉम कोल्हापूर पुरावे आहेत किंवा स्टेटमेंट आहे कोर्टामध्ये का या कामाचं दोषारोपपत्र दाखल झालेलं आहे त्या दोषारोपपत्रातले बरेचसे कागद आहेत ज्या आरोपींना मिळणं गरजेचं आहे ते अजून मिळालेल्या नाही आणि त्याच्या आम्ही मागणी केलेली आहे ते पुढच्या तारखेपर्यंत मिळून जाईल केली ते सगळे कागदपत्रांवरती स्पेसिफिक अर्ज दिला आहे पुढच्या तारखेला आपल्याला समजून जाईल अर्धवट नाही काही कागदपत्र नाही नाही काही कागदपत्र कोर्टाच्या मूळ फाईलमध्ये मध्ये ते आरोपींना उपलब्ध झालेले नाही ते काही म्हणजे जबाब असतात की जे कॉन्फिडेन्शियल असतात ते मेहरबान कोर्टासमोरच ओपन होतात हे रुटीन प्रॅक्टिस रुटीन प्रॅक्टिस माझं नाव ॲडव्होकेट विकास खाडे फ्रॉम कोल्हापूर महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका